जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण टेंट हाऊस बॅनर बनवणार आहोत ॲडव्हर्टाईजसाठी. तर पहिल्यांदा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली झिप फाईल डाउनलोड करायची आहे आणि त्या झिप फाईल एक्सट्रॅक्ट करण्यासाठी लागणारा पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तर तो व्हिडिओ पूर्ण बघा. झिप फाईलवरती फोल्डर ओपन करायचा आहे. नंतर झिप झिप फाईलवरती क्लिक करून एक्सट्रॅक्ट here या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि इथे पासवर्ड टाकायचा आहे. तर पासवर्ड व्हिडिओमध्ये दिलेला आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. ओकेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला पिक्सल लॅब ॲप ओपन करायचं आहे. पिक्सल लॅब ओपन झाल्यानंतर थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे. ॲड ओपन पी एल पीवर क्लिक करायचं आहे. डॉट पी एल पी ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि जे फाईल एक्सट्रॅक्ट केली होती तो फोल्डर ओपन करायचा आहे. या फाईलवरती क्लिक करायचं आहे. ओपन ॲड अँड ॲड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर थोडं वेट करायचं, बॅक बटनवरती क्लिक करायचं, बॅक यायचं. तर बघा, या काही अशा प्रकारे आपला बॅनर जो ओपन झालेला आहे. यामध्ये सर्व काही एडिटेबल दिलेलं आहे. तुम्ही हवं तर हे फोटोज पण चेंज करू शकता इथून. आणि नाव बदलायचं असेल तर त्यासाठी आपल्याला युनिकोड पॅड नावाचं ॲप लागणार आहे. तिथून तुम्ही नंबर एडिट वेडिट करू शकता, तुमचं नाव टाकू शकता खाली. नाव चेंज करायचं असेल तर युनिकोड पॅड या ॲपला ओपन करायचं आहे. युनिकोड पॅड ओपन झाल्यानंतर इथे फॉन्ट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, सिलेक्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. फाईल ओपन करून तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला फॉन्ट इथून फाईलमधून डाउनलोड ॲड करून घ्यायचं. मी ऑलरेडी ऑल ॲड केलेला आहे. त्यानंतर इथून तुम्हाला जे नाव टाकायचं आहे ते नाव अक्षर सिलेक्ट करून घ्यायचं. काही अशा प्रकारे इथे सर्व काही दिलेलं आहे. तर मी करतो अशा प्रकारे कॉपी करून घ्यायचं आणि पिक्सल लॅबमध्ये परत यायचं आणि आणि सिलेक्ट करायचं, एडिट बटनावर क्लिक करायचं, हे रिमूव्ह करायचं आणि ते पेस्ट करायचं, ओकेवर क्लिक करायचं.
आणि स्लाईड करून सेंटरला घेऊन यायचं. पेंडिंग अशा प्रकारे एडिट करू शकता. आणि थ्री डॉटवर क्लिक करून एक्सपोर्ट इमेज आणि कस्टमला अल्ट्रावर ठेवून सेव्ह टू गॅलरी क्लिक करायचं. अशा प्रकारे आपला बॅनर तयार झालेला आहे.